जन्मजन्मी हाच पती लाभू दे म्हणून हिंदू धर्मातील सर्व भारतातील स्त्रिया आज वटवृक्षाची पूजा करून वटपौर्णिमा साजरा करत असतात. त्या वटवृक्षाला धाग्याचे 7 फेरेही मारतात आणि कसा का असेना, योग्य स्वभावाचा असेल तर फारच उत्तम, मध्यम स्वभावाचा असेल तरी चालेल आणि अगदी टाकून दिलेला असेल तोही चालतो, कारण का शेवटी तो पती असतो, म्हणून ती वटवृक्षाची पूजा केली जाते. भारतात जसे ह्या विवाहित महिला पतीसाठी वटसावित्रीची पौर्णिमा साजरी करतात, तसं गेल्या एका दशकापासून पत्नी पीडित पतींची पण एक संघटना स्थापन झाली आणि ती संघटना पण जन्मोजन्मी अशी पत्नी परत मिळू नये अशी ते देवाला मागणी घालत असतात. एकंदरीत या सणाला मग महिला झाडाला झुके बांधतात आणि पुढं पंचमीपर्यंत एका विविध कार्यक्रम चालू असतात. आज धाराशिव शहरातील ST कॉलनीत असलेल्या रुक्मिणी विठ्ठल मंदिरात समोर पण मंदिराचं सर्व व्यवस्थापन पाहणाऱ्या सौ उषा भारत धस त्यांच्या सहकार्याने इथं वटपौर्णिमेचा कार्यक्रम साजरा केला. या वटपौर्णिमेचं महत्त्व आणि वैज्ञानिक त्याचं हे समीरा गणेश शिंदे यांनी सांगितलं. एक आजच्या ह्या वटपौर्णिमेच्या कार्यक्रमावर तसं पावसाचं सावट होतं, पण तरीही महिला मंडळीमध्ये दांडगा उत्साह असल्याचं दिसून येत होतं. धाराशिव जिल्ह्यात अवकाळी पावसानं किंवा वळीवाच्या पावसानं साधारण 13-14 मेपासून प्रारंभ केला आहे आणि त्यावेळेसपासून तो धुवाधार सर्वत्र बरसत आहे. मग कधी तो काही भागात अति बरसतो तर काही भागात तुरळक प्रमाणात बरसतो. अशी स्थिती पार मे अखेरपर्यंत सर्वत्र होती. मात्र यावर्षी मान्सूनचे वारे एक आठवड्यापूर्वीच महाराष्ट्रात पण आले आणि आपल्या भागात पण मान्सून पूर्व वारे आल्याची माहिती हवामान तज्ज्ञ देत असतात. आणि सध्या जो नियमित पाऊस असतो, मोसमी पाऊस असतो, तो पाऊस आपल्याकडे पडत असल्याचं दिसतंय. आणि हाही पाऊस हवामान अंदाजक जे सांगतात त्याप्रमाणे भाग बदलून जोरदार त्याची हजेरी लावत आहे. आता शनिवारी तो उमरगा परिसरात होता, रविवारी तो तिरखेडा ते शिंगोली म्हणजे धाराशिवजवळची शिंगोली या पट्ट्यात होता आणि सोमवारी तो मंगरूळ ते पार तडवळे या पट्ट्यात जोरदार हा पाऊस पण हलकासा किंवा थोडाफार पडत नाही, असा जोमदार पडतो, दमदार पडतो की सर्वत्र पाणीच पाणी होतं. अनेक शेतातील बंधारे, शेतातले बांध फुटतात. शेतात काही जिथं बांध पक्के आहेत त्या कोपऱ्यात लहानशी पाण्याची तळी तयार होतात. तर अनेक ठिकाणी शेतातील माती खरडून वाहत गेल्याचं पण दिसून येतं. आणि हे एकत्र पाणी मग त्याला कुठं वाट नाही सापडली की थेट रस्त्यावर येतं आणि वाहतुकीला अडथळा पण आणतं. असंच काहीसं काल कडकनाथवाडी आणि तडवळ्याच्या दरम्यान घडलं होतं. आणि इथं धाराशिव जिल्ह्याची हद्द संपते, धाराशिव तालुक्याची हद्द सुरू होते आणि कळंब तालुक्याची हद्द संपते, तिथून वाहणारा ओढा तर अगदी दुथडी भरून वाहत होता. तडवळ्या नजीकचा पण ओढ्याला पाणीच पाणी दिसून येत होतं आणि अनेक ठिकाणी या पाण्यामुळं रात्री उशिरा प्रवास करणाऱ्या वाहन चालकांना त्रास पण जाणवत होता. हे पावसाचं प्रकरण एकट्या धाराशिव जिल्ह्यापुरतं मर्यादित नाही, महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पाऊस पडतो. आणि खास करून महाराष्ट्रातील जनतेचं म्हणणं, धाराशिव आणि धाराशिवचा जवळचा असलेला लातूर जिल्हा या परिसरातच हा पाऊस का बरसत आहे हा त्यांना प्रश्न आहे. आमचे मित्र महारुद मगनाळे यांचं जे शेत शिरूरच्या जवळ आहे. त्याला त्यांचं शेताचं घराचं घर जे आहे त्याला रुद्रहाट नाव आहे. तिथंही गेली 2-3 दिवस झाला असाच पाऊस पडतो. असेच शेतात ओढे नाले तयार होतात आणि मग त्यातून आपली झाडं त्यांचं जे ध्येय आहे शेतातलं ते हे करण्यासाठी ते आटोकाट प्रयत्न करत असतात. म्हणजे एकंदरीत पाहता हा आता मृग नक्षत्र सुरू झालेलं आहे 6 तारखेपासून. तर हा मृगाचा पाऊस सर्व दूर असणार आहे. मात्र त्या पावसानं किमान 2-3 दिवस उघडीप देणं गरजेचं आहे. त्या उघडीपीत जमिनीत वापसा होईल आणि आमचा बळीराजा खरीपाची पेरणी करेल, एवढं मात्र खरं. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.